नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती दोन हजार पंचवीससाठी अतिशय महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न इथे कव्हर करणार, जे पोलीस भरती किंवा इतर ज्या काही स्पर्धा परीक्षा असतात बघा, तर त्यासाठी अतिशय महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न आपण इथे कव्हर करणार आहोत. याचा आपला पार्ट असणार आहे एकशे दोनशे चौदावा. या पार्टमध्ये आपण तेवीस ते सव्वीस जानेवारी या दरम्यानचे महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील सांगणार आहे. त्यानंतर जे काही तुम्हाला स्टार करायला सांगणार आहे बघा, तर ते तुम्हाला स्टार करून ठेवायचे आहेत आणि वहीमध्ये एक्स्ट्रा माहिती नोट डाऊन करायची आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला वेगवेगळ्या जे काही स्पर्धा परीक्षांसाठी प्रश्न विचारले जातात बघा, तर त्याबद्दलची माहिती मिळून जाईल. प्रश्न पहिलाच आहे, स्टार मार्क करून ठेवा, शंभर टक्के विचारली जाण्याची दाट शक्यता आहे. तर नुकतंच पद्म पुरस्कार हे बघा जाहीर झालेले आहेत. तर प्रश्न काय आहे, पद्म पुरस्कार दोन हजार पंचवीस हा एकूण किती व्यक्तींना जाहीर झालेला आहे? तर पद्म पुरस्कार दोन हजार पंचवीस हा एकूण एकशे एकोणचाळीस व्यक्तींना बघा जाहीर झालेला आहे. आता पद्म पुरस्कार हे बघा पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री अशा तीन विभागात बघा जाहीर झालेले आहेत. यामध्ये पद्मविभूषण सात जणांना जाहीर झाला असून पद्मभूषण तेरा जणांना जाहीर झालेला आहे आणि सॉरी तेरा नाही एकोणीस जणांना जाहीर झालेला आहे आणि एकशे तेरा पद्मश्री जाहीर झालेले आहेत. पुन्हा एकदा सांगतो, सात पद्मविभूषण, त्यानंतर एकोणीस पद्मभूषण आणि एकशे तेरा पद्मश्री असे एकशे एकोणचाळीस पद्म पुरस्कार दोन हजार पंचवीस हे नुकतंच जाहीर झाले आहेत. याबाबत आपण एक्स्ट्रा असा महत्त्वाचा बघा व्हिडिओ पाहणार, जो फक्त पद्म पुरस्कार याच्याशी संबंधित असणार आहे. त्यामध्ये आपण याबद्दलची सर्व माहिती ॲड करून असा व्हिडिओ तो आपण बनवणार आहोत. त्या अगोदर या प्रश्नाबद्दल थोडीशी इथेच आपण माहिती पाहूया. तर एको एकशे एकोणचाळीसमध्ये बघा जे काही पद्मविभूषण पुरस्कार आहेत बघा सात जणांना जाहीर झालेले आहेत, तर त्यामध्ये तीन मरणोत्तर आहेत बघा, तीन मरणोत्तर. त्यानंतर पद्मभूषण एकोणीस जणांना जाहीर झालेले आहेत, तर त्यामध्ये चार मरणोत्तर आहेत आणि जे काही एकशे तेरा पद्मश्री आहेत त्यामध्ये बघा सहा मरणोत्तर आहेत. असे एकूण तेरा मरणोत्तर पद्म पुरस्कार यावर्षी बघा जाहीर झालेले आहेत एकशे एकोणचाळीस पैकी. त्यानंतर महिलांची संख्या किती आहे, महिलांची संख्या तर तेवीस महिलांना पुरस्कार जाहीर झालेले आहेत, तेवीस महिलांना. त्यानंतर दहा परदेशी नागरिकांना देखील बघा जाहीर झालेले आहेत, परदेशी मान्यवरांना. पुन्हा एकदा सांगतो, तेवीस महिलांना, दहा परदेशी मान्यवरांना आणि तेरा मरणोत्तर एकशे एकोणचाळीस पैकी असे पद्म पुरस्कार दोन हजार पंचवीस हे जाहीर झालेले आहेत. आता पद्मविभूषणमध्ये महाराष्ट्रातील किती व्यक्तींचा समावेश आहे? तर बघा यावर्षी पद्मविभूषण एकही महाराष्ट्रीयन व्यक्तीला प्राप्त झालेला नाही. प्रश्न विचारला जाऊ शकतो, महाराष्ट्रातील कोणत्या व्यक्तीला पद्मविभूषण पुरस्कार हा प्राप्त झालेला आहे? तर याचं उत्तर असणार आहे यापैकी नाही, म्हणजेच महाराष्ट्रातील कोणत्याही व्यक्तीला पद्म पुरस्कार पद्मविभूषण पुरस्कार हा जाहीर झालेला नाही. पद्मभूषण पुरस्कार किती महाराष्ट्रातील व्यक्तींना जाहीर झालेला आहे? तर बघा तीन आणि पद्मश्री अकरा, महाराष्ट्रातील अकरा व्यक्तींना जाहीर झाले. पद्मभूषण आणि पद्मश्री हे दोन पुरस्कार महाराष्ट्रातील व्यक्तींना जाहीर झाले असून पद्मविभूषण पुरस्कार हा महाराष्ट्रातील व्यक्तीला जाहीर झालेला नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. एवढी इथे सध्या आपण जी काही विचारली जाऊ शकतो अशी माहिती आपण इथे कव्हर केलेली आहे. एक्स्ट्रा माहितीसाठी आपण पद्म पुरस्कार दोन हजार पंचवीस हा व्हिडिओ घेणार आहोत, तो एक दोन दिवसामध्ये आपल्याला आपल्या चॅनलवर दिसून जाईल. पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न काय आहे? महाराष्ट्र सॉरी महिला महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीसची विजेता कोण बनलेले आहे? आता महिला महाराष्ट्र केसरी आहे तर याचं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं होतं? तर बघा महाराष्ट्रातील वर्धा या ठिकाणी बघा महिला महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले होते. आणि यावेळी पर्याय ड भाग्यश्री फंड ही कोणत्या राज्या कोणत्या जिल्ह्यातील आहे? तर बघा पुणे, पुण्याची आहे बघा भाग्यश्री फंड. हिने बघा कोल्हापूरच्या अमृता पुजारीला हरवत महिला महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीसची विजेता बनलेली आहे. विजेता कोण आहे? भाग्यश्री फंड. कोणत्या जिल्ह्यातील आहे? पुणे जिल्ह्यातील आहे. अमृता पुजारी उपविजेता आहे, ती आहे कोल्हापूर जिल्ह्याची. आता पहिली महाराष्ट्र केसरी जर विचारली तर बघा प्रतीक्षा बागडी ही पहिली महिला महाराष्ट्र केसरी ठरलेली आहे, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता पुरुषांचा देखील महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडणार आहे. आता ती कोणत्या ठिकाणी पार पडणार आहे? तर बघा अहिल्यानगर या ठिकाणी बघा पुरुषांची महाराष्ट्र केसरी स्पर्धा ही पार पडणार आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कितवा प्रजासत्ताक दिन हा साजरा करण्यात आला? तर दोन हजार पंचवीस रोजी पर्याय क शहात्तरावा प्रजासत्ताक दिन हा साजरा करण्यात आला. पंच्याहत्तरावा गेल्या वर्षी साजरा करण्यात आला होता, चौऱ्याहत्तरावा दोन हजार तेवीसला साजरा करण्यात आला होता. आता हा जो काही प्रजासत्ताक दिन आहे बघा, तर दरवर्षी प्रजासत्ताक दिनाच्या वेळी बघा विदेशी राष्ट्रपतींना बघा आमंत्रित केले जाते. तर यावर्षी प्रमुख पाहुणे म्हणून इंडोनेशियाचे राष्ट्रपती प्रबोवो सुबियांतो प्रबोवो सुबियांतो हे बघा प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आले होते. प्रश्न विचारला जाऊ शकतो, शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या प्रजासत्ताक दिनी बघा प्रमुख पाहुणे म्हणून कोणत्या देशाचे किंवा कोणते राष्ट्रपती आमंत्रित करण्यात आले होते? तर इंडोनेशियाचे राष्ट्रपती, त्यांचं नाव आहे बघा प्रबोवो सुबियांतो यांना आमंत्रित करण्यात आले होते. पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनी फ्रान्सचे राष्ट्रपती इमॅन्युअल मॅक्रॉन यांना बघा आमंत्रित करण्यात आले होते. हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. जेव्हा पहिला प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला तर त्यावेळी देखील इंडोनेशियाचेच राष्ट्रपती बघा प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आले होते. आता इथे एक महत्त्वाचा पॉईंट सांगतो बघा, तर सव्वीस जानेवारीला बघा जो काही ध्वज फडकवला जातो तर त्यावेळी बघा राष्ट्रपती आपल्या भवनासमोर झेंडा फडकवतात, हे लक्षात ठेवायचं आहे. सव्वीस जानेवारीला झेंडा कोण फडकवतात? तर राष्ट्रपती फडकवतात. आणि पंधरा ऑगस्टला झेंडा कोण फडकवतात? तर बघा पंतप्रधान फडकवत असतात. कोठे? तर लाल किल्ल्यावर. दोघांचा फरक लक्षात ठेवायचा आहे. पंधरा ऑगस्टला लाल किल्ल्यावर पंतप्रधान आणि सव्वीस जानेवारीला राष्ट्रपती आपल्या भवनासमोर झेंडा फडकवत असतात. पुढचा चौथा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे, याला देखील स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर दोन हजार चोवीसचा I C सीचा सर्वोत्कृष्ट टी ट्वेंटी क्रिकेटपटू हा कोण ठरलेला आहे? तर भारताचा वेगवान गोलंदाज अर्शदीप सिंग हा बघा दोन हजार चोवीसचा I C सीचा सर्वोत्कृष्ट टी ट्वेंटी क्रिकेटपटू हा ठरलेला आहे. याचं कारण काय? तर जो काही टी ट्वेंटी वर्ल्ड कप पार पडला बघा वेस्ट इंडिज आणि अमेरिका या दोन देशांमध्ये, तर त्यावेळी भारत हा विजेता संघ ठरला होता बघा टी ट्वेंटी वर्ल्ड कपचा, आणि यामध्ये मोलाची कामगिरी केली होती बघा अर्शदीपने. त्यासाठी बघा जो काही दोन हजार चोवीसचा सर्वोत्कृष्ट टी ट्वेंटी क्रिकेटपटू आहे तर त्याला बघा अर्शदीप याला हा बघा जाहीर झालेला आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, समलिंगी विवाह लागू करणारा आशियातील तिसरा देश कोणता ठरलेला आहे? तर याचं उत्तर सांगण्या अगोदर समलिंगी विवाह लागू करणारा आशियातील पहिला देश कोणता होता? तर बघा तैवान हा आशियातील पहिला देश होता. त्यानंतर दुसरा आहे नेपाळ आणि आता तिसरा ठरलेला आहे बघा थायलंड. थायलंड हा आशियातील तिसरा देश ठरलेला आहे ज्याने बघा समलिंगी विवाह लागू केलेला आहे. थायलंडची राजधानी काय तर बँकॉक या ठिकाणी राजधानी आहे बघा थायलंडची. त्यानंतर जर प्रश्न विचारला समलिंगी विवाह लागू करणारा जगातील पहिला देश कोणता? तर नेदरलँड. नेदरलँड या देशाने बघा सर्वात अगोदर समलिंगी विवाह लागू केलेला होता आणि तो जगातील पहिला देश ठरलेला होता. त्यानंतर जर थायलंड पाहिलं तर बघा थायलंड हा आग्नेय आशियातील पहिला देश आहे ज्याने बघा समलिंगी विवाह लागू केलेला आहे. आशियातील तिसरा देश थायलंड आणि आग्नेय आशियातील जर विचारलं तर आग्नेय आशियातील पहिला देश असणार आहे.
पुढचा सहावा प्रश्न आहे, राष्ट्रीय मतदार दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर राष्ट्रीय मतदार दिवस पर्याय ड पंचवीस जानेवारी, पंचवीस जानेवारी या दिवशी बघा राष्ट्रीय मतदार दिवस हा साजरा करण्यात आला. आता इथे आपण केंद्रीय निवडणूक आयोग आहे बघा, तर त्याबद्दल जराशी माहिती पाहणार आहोत, कारण संबंध आलेला आहे बघा मतदाराशी. तर केंद्रीय मुख्य जे काही निवडणूक आयोग आहे बघा, तर त्याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. तर निवडणूक आयोगाची स्थापना ही कलम तीनशे चोवीस अंतर्गत करण्यात आली होती. तिची स्थापना झाली होती बघा पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली. पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी बघा केंद्रीय निवडणूक आयोगाची स्थापना झाली होती. त्याचे मुख्यालय आहे दिल्ली या ठिकाणी. आता जे काही मुख्य निवडणूक आयुक्त असतात बघा, तर त्यांचे वय, निवृत्तीचे वय किती असते? तर सहा वर्षे किंवा पासष्ट वर्षे एवढे बघा निवृत्तीचे वय असते. प्रश्न विचारला जातो बघा, बहुतेक वेळा असे प्रश्न विचारले जातात की जे काही निवडणूक आयुक्त असतात बघा, तर त्यांचे निवृत्तीचे वय किती वर्षे असते? तर सहा वर्षे किंवा पासष्ट वर्षे पूर्ण होईपर्यंत निवृत्तीचे वय त्यांचे असते. त्यानंतर निवड कोण करतात? तर राष्ट्रपती हे बघा निवडणूक आयुक्तांची निवड करत असतात. त्यानंतर पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? तर सुकुमार सेन हे भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त होते. सध्या पंचवीसावे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर राजीव कुमार हे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. महाराष्ट्राचे कोण आहेत? तर दिनेश वाघमारे हे सध्याचे महाराष्ट्र राज्याचे बघा मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. यू पी एस मदन यांच्या जागेवर आता कोण आहे? तर दिनेश वाघमारे. त्यानंतर बघा राष्ट्रीय मतदार दिवस यावर्षी कितवा साजरा करण्यात आला? तर पंधरावा साजरा करण्यात आला. राष्ट्रीय मतदार दिवस हा बघा दोन हजार अकरा पासून साजरा करण्यात येतो, दोन हजार अकरा पासून साजरा करण्यात येतो. यावर्षीचा तो पंधरावा असणार आहे. पुढचा प्रश्न आहे सातवा, भारत पर्व महोत्सवातील चित्ररथासाठी मध्यवर्ती संकल्पना काय असणार होती, काय होती असणार, सॉरी चुकून झालेलं आहे, तर काय होती? तर पर्याय ड संपूर्ण भारत वारसा आणि विकास अशी मध्यवर्ती संकल्पना होती भारत पर्व महोत्सवातील चित्ररथासाठी दोन हजार पंचवीसला. पुढचा आठवा प्रश्न आहे, लोकसभा व विधानसभा दोन हजार चोवीस निवडणुकीत उत्कृष्ट काम केल्याने मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाकडून पुरस्कार जाहीर झालेले आहेत. तर त्यामध्ये उत्कृष्ट निवडणूक निर्णय अधिकारी पुरस्कार हा कोणाला जाहीर झालेला आहे? तर पर्याय क लतीफ पठाण व वर्षा ठाकूर यांना बघा उत्कृष्ट निवडणूक निर्णय अधिकारी पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. हे दोन्ही पर्याय आपल्याला इथे पाहायचे आहेत.
तर त्यानंतर मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाकडून टपाली मतपत्रिकांच्या देवाणघेवाणीचा उत्कृष्ट नियोजन पुरस्कार हा कोणास जाहीर झालेला आहे? तर बघा दिलीप गावडे, दिलीप स्वामी. सांगतो बघा, वहीमध्ये नोट डाऊन करायचं आहे. तर टपाली मतपत्रिकांच्या देवाणघेवाणीचा उत्कृष्ट नियोजन पुरस्कार हा दिलीप गावडे व दिलीप स्वामी यांना बघा जाहीर झालेला आहे. त्यानंतर मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाकडून उत्कृष्ट वार्तांकनाचा बघा पुरस्कार, वार्तांकनाचा पुरस्कार हा कोणास जाहीर झालेला आहे? तर राहुल तिडके व दयानंद कांबळे यांना जाहीर झालेला आहे. आणि उत्कृष्ट निवडणूक निर्णय अधिकारी पुरस्कार हा लतीफ पठाण व वर्षा ठाकूर यांना जाहीर झालेला आहे. पुढचा नववा प्रश्न आहे, माता मिल्क बँक चालवण्यात देशातील कोणते राज्य हे प्रथम स्थानी आहे? तर राजस्थान. भजनलाल शर्मा मुख्यमंत्री आहेत बघा राजस्थानचे, हरिभाऊ बागडे हे राज्यपाल आहेत. जयपूर राजधानी आहे. आणि माता मिल्क बँक चालवण्यात हेच राज्य बघा, राजस्थान हे राज्य देशात प्रथम क्रमांकावर आहे. महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? तर दुसऱ्या क्रमांकावर आहे. महाराष्ट्रामध्ये बघा किती माता मिल्क बँक आहेत? तर महाराष्ट्रामध्ये सव्वीस सव्वीस माता मिल्क बँक आहेत. पुढचा दहावा प्रश्न आहे, देशात किती जिल्ह्यांमध्ये ऑपरेशन द्रोणागिरी हा उपक्रम राबविला जाणार आहे? तर पर्याय क सहा, देशात सहा जिल्ह्यांमध्ये ऑपरेशन द्रोणागिरी हा उपक्रम राबविला जाणार आहे. पुढचा अकरावा प्रश्न आहे, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी बघा सुरक्षा दलातील किती कर्मचाऱ्यांना लष्करी सन्मान जाहीर केलेले आहे? तर पर्याय अ त्र्याण्णव. द्रौपदी मुर्मू यांनी राष्ट्रीय सुरक्षा दलातील त्र्याण्णव कर्मचाऱ्यांना बघा लष्करी सन्मान जाहीर झालेले आहेत, सॉरी जाहीर केलेले आहेत. पुढचा बारावा प्रश्न आहे, दोन हजार चोवीसचा I C सीचा सर्वोत्कृष्ट टेस्ट क्रिकेटपटू कोण ठरलेला आहे? तर पर्याय ब जसप्रीत बुमराह हा बघा दोन हजार चोवीसचा I C सीचा सर्वोत्कृष्ट टेस्ट क्रिकेटपटू ठरलेला आहे. टी ट्वेंटी क्रिकेटपटू अर्शदीप सिंग ठरलेला असून टेस्टचा जसप्रीत बुमराह ठरलेला आहे. त्यानंतर नऊशे प्लस रेटिंग टेस्टमध्ये नऊशे प्लस रेटिंग मिळवणारा दुसरा गोलंदाज कोण ठरलेला आहे? तर जसप्रीत बुमराह ठरलेला आहे. जर वेगवान गोलंदाज विचारलं तर जसप्रीत बुमराह हा पहिल्या क्रमांकावर आहे आणि असाच विचारलं तर दुसरा आहे. पहिला नऊशे प्लस रेटिंग प्राप्त करणारा भारताचा पहिला गोलंदाज कोण? तर रविचंद्रन अश्विन हा आहे. जर वेगवान विचारलं पहिला तर जसप्रीत बुमराह. पुढचा तेरावा प्रश्न आहे, मुंबई रेल्वे विकास कॉर्पोरेशन लिमिटेडच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? तर पर्याय ब विलास सोपान वाडेकर यांची बघा मुंबई रेल्वे विकास कॉर्पोरेशन लिमिटेडच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. पुढचा चौदावा प्रश्न आहे, राष्ट्रीय बालिका दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला?
तर चोवीस जानेवारी, पर्याय अ चोवीस जानेवारी या दिवशी राष्ट्रीय बालिका दिवस हा साजरा करण्यात आला. सुरुवात झाली होती दोन हजार आठ साली. पुढचा पंधरावा प्रश्न आहे, निवडणूक आयोगानुसार भारतातील मतदारांची संख्या किती कोटी झालेली आहे? तर पर्याय ड नव्याण्णव पॉईंट एक कोटी एवढी मतदारांची संख्या झालेली आहे. सोळावा प्रश्न आहे, Marylebone cricket club world cricket कनेक्टच्या नवीन सल्लागार मंडळात भारतातील खालीलपैकी कोणाचा समावेश झालेला आहे? तर पर्याय ड पर्याय अ ब दोन्ही म्हणजेच जय शहा, सौरव गांगुली या दोघांची बघा नवीन सल्लागार मंडळात समावेश झालेला आहे. आता वर्ल्ड क्रिकेट कनेक्टचे अध्यक्ष कोण आहेत? तर कुमार संगकारा, श्रीलंकेचे आहेत बघा कुमार संगकारा हे त्याचे सध्याचे अध्यक्ष आहेत. आणि या ज्या काही नवीन सल्लागार मंडळात भारतातील कोणाचा समावेश झालेला आहे? तर जय शहा, सौरव गांगुली यांचा समावेश झालेला आहे. जय शहा I C सीचे कितवे अध्यक्ष बनलेले आहेत? तर पाचवे भारतीय अध्यक्ष बनले आहेत, पाचवे भारतीय अध्यक्ष. सध्या I C सीचे अध्यक्ष कोण आहेत? तर जय शहा हे I I C सीचे अध्यक्ष आहेत. बी सी सी आयचे अध्यक्ष कोण आहेत? रॉजर बिनी. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू होण्याचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत. ते कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.